प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तहसीलदार कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले यावेळी अहमदनगर तालुक्यातील गरीब शेतकऱ्यांच्या शासकीय कामातील अडचणी दूर करण्याची मागणी करण्यात आली तहसील कार्यालयाशी संबंधित शेतकऱ्यांचे शेतमजुरीचे सर्व प्रश्न लवकर सोडवावेत दिव्यांगांना वृद्धांना विधवांना श्रावण बाळ आणि संजय गांधी योजनेचा लाभ वेळेत त्यांच्या खात्यावर जमा करावा या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने तहसीलदार कार्यालयासमोर भजन मोर्चा काढला जय येत्या एकोणतीस तारखेला प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चू कडू साहेबांचं सा, या ठिकाणी संघर्ष यात्रा आणि दोन मेळावे नगर अहिल्यानगर मध्ये या ठिकाणी ठेवलेले आहेत कर्जमाफी हा मुद्दा आहे परंतु याच्या आधी बच्चू भाऊच्या आदेशाने अहिल्यानगर तालुका ज्या पद्धतीने आम्ही एक एक गावामध्ये सर्वे केला आणि सर्वे केल्यानंतर तालुक्याच्या के वतीने शेतकऱ्यांच्या वतीने शेकडो अर्ज असे आलेत का तहसील कार्यालयामध्ये मग संजीव गांधी निराधार असो पाना रस्त्याचे असेल चे रॅशनिंगचं चे असेल विविध प्रकारचे शेकडो या ठिकाणी अडचणी आम्हाला आढळून आल्या आणि मग पाच दिवसापूर्वी तहसीलदार साहेबांची या ठिकाणी चर्चा झाली होती तहसीलदार साहेबांनी खरं तर संजय शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकारी टीमचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतोय पाच दिवसाआधी त्यांनी सांगितलं होतं या ठिकाणी तीव्र प्रकारे परदेसाहेब आंदोलन करण्याची गरज नाही आम्ही तुमचे शंभर टक्के या ठिकाणी मागण्या सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या मागण्या आम्ही मान्य करूनच देणार आहोत परंतु आपण शांततेत घ्यायचं म्हणून या ठिकाणी आमच्या अहिल्यानगरच्या नगरच्या तालुक्याच्या वतीने तालुका अध्यक्ष आबासाहेब बेरड आणि आमचे नानासाहेब पारदे भगवानभू भोगाडे आमचे जिल्हा अध्यक्ष युवकचे ठोकळ साहेब आणि आमचे संपूर्ण सहकारी टीम नानासाहेब या ठिकाणी भजने मंडळ आले तहसील कार्यालयाची पूजा केली आणि पूजा करून शांततेत यांना जाग करण्यासाठी प्रशासनाला जाग करण्यासाठी आम्ही भजन गाऊन मागण्या या ठिकाणी फॉर्मवर फिलअप करून प्रहार पॅटर्नने फॉर्मवर फिलअप करून म्हणजे भरून तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आम्ही सबमिट केलेले एकोणतीस तारखेच्या के आत सगळं मान्य ज्या ज्या त्यांच्या शक्य त्या लगेच आज उद्यामध्ये होणार आहेत आणि एकोणतीस तारखेच्या आत या ठिकाणी पूर्ण आमचे मागणे मान्य होणार असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं म्हणून आज या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीने प्रशासनाचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो एकोणतीस तारखेला बच्चू भाऊ तहसीलदारचा सत्कार केला या ठिकाणी करायला आल्याशिवाय राहणार नाही असे मला या ठिकाणी विश्वास आहे कारण यांचा कामावर अवलंबून आज बच्चू भाऊ यांच्या मार्गदर्शन तालुक्याच्या सर्व प्रहार जनतेच्या आणि जनतेच्या वतीने या ठिकाणी भजन मोर्चा आम्ही आयोजित केला होता या भजन मोर्चाच्या आयोजनातून एकच येतो होता ज्याप्रमाणे वाल्याचा वाल्मिकी झाला त्याचप्रमाणे भ्रष्टाचारातून कामयुक्त सरकार कामयुक्त शासन याची निर्मिती व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी अनेक प्रश्नाचं निवेदन मान्य तहसीलदार साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे तहसीलदार साहेबांनी जर वेळेत काम जर केलं आम्ही आमची मागणीच रास्त आहे चुकीची मागणी आमची पूर्ण करू नका पण जी रास्त मागणी ती बरोबर काम त्याचं पूर्ण करून जर त्यांनी काम केलं तर केल। आम्ही दोन प्रकारे एक साहेब सांगितल्याप्रमाणे घोडा आणि गाडव एकोणतीस तारखेला घेऊन येणार आहे काम जर अधिकाऱ्यांनी योग्य केलं तर घोड्यावर त्यांची बैठक करून त्यांची मिरवणूक काढली जाईल आणि जर काम नसून केलं संबंधित अधिकारी कोणीही जरी असला तरी फ्रारस्टाईलनी त्याची गाडवावर बसून धिंड काढण्यात येईल हीच एक जाहीर सूचना आणि एक आव्हान धमकी माझा इशारा देतो